नमस्कार, अनिता भद्रे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. जगभरामध्ये एक आरोग्याची समस्या मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ती आहे डायबिटीस म्हणजेच मधुमेह. डायबिटीस एकदा झाला की किंवा कोणती फळं खावी, कोणती फळं खाऊ नये अशा एक ना अनेक स-, समस्या, समजुती, गैरसमजुती आपल्यामध्ये निर्माण होतात. हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या आजूबाजूला किंवा तुमचे नातेवाईकांमध्ये अनेक डायबिटीस पेशंट तुम्हाला दिसतील. त्यांना एक मदत म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या सर्व डायबिटीस पेशंटसाठी खूप महत्त्वाची माहिती मिळेल आणि त्यांना मदत होईल. त्यांच्या अडचणीमध्ये, त्यांच्या समस्यांमध्ये एक मोलाचे सहकार्य तुमचे होईल आणि त्यांना ही महत्त्वाची माहिती मिळेल. वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी कोणती फळं खावीत ही थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण फळांचा इतर फायदा तोटा न पाहता फक्त मधुमेहाच्या दृष्टीने विचार करणार आहोत. डायबिटीस झाल्यानंतर फळे असेल, भाजीपाला असेल किंवा कोणतेही पदार्थ खाताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्या म्हणजे प्रत्येक पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड. पदार्थ, एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या रक्तामध्ये किती वेगाने शुगर वाढेल ही जी क्षमता आहे त्याला ग्लायसेमिक इंडेक्स असे म्हणतात. एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या रक्तातील शुगर किती मोठ्या प्रमाणात किंवा किती कमी प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे ही जी क्षमता आहे त्यालाच ग्लायसेमिक लोड असे म्हणतात. ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा एक ते पंचावन्न पर्यंतचा आहे असे पदार्थ किंवा अशी फळं डायबिटीस पेशंटसाठी खाणं खूप सेफ आहे. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा छप्पन्न ते एकोणसत्तर पर्यंतचा असतो असे पदार्थ डायबिटीस पेशंटमध्ये मध्यम प्रकारचे शुगर वाढवण्याचं काम करत असते. त्या, ज्या फळांचे ग्लायसेमिक इंडेक्स हे सत्तर आणि सत्तरपेक्षा जास्त असतात अशी फळं किंवा असे पदार्थ हे डायबिटीस पेशंटच्या लोकांनी अजिबात घेऊ नये किंवा फार कमी प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. ग्लायसेमिक लोड ही त्याच पद्धतीचे आहे. ज्या पदार्थांचे ग्लायसेमिक लोड हे एक ते दहा पर्यंतचे आहे असे पदार्थ डायबिटीस पेशंटच्या व्यक्तींनी खाल्ले तरी चालतात आणि ते खाणं सेफ असतं. त्यानंतर ज्या पदार्थांचे ग्लायसेमिक लोड हे अकरा ते एकोणीसच्या दरम्यान असतात असे पदार्थ डायबिटीस पेशंटसाठी खाणं हे कमी घातक असतं. त्यानंतर ज्या पदार्थांचे ग्लायसेमिक लोड हे वीस किंवा वीसपेक्षा जास्त असतात असे पदार्थ डायबिटीस पेशंटसाठी खाणं खूप धोक्याचं आहे. डायबिटीसच्या पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असणारे पदार्थ किंवा फळं त्यांच्या आहारामध्ये वापरणं खूपच गरजेचं आहे. आणि ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड जर जास्त असेल तर असे पदार्थ खाणं त्यांनी टाळणं गरजेचं आहे. सफरचंद ह्या फळाचे ग्लायसेमिक इंडेक्स हे छत्तीस ते एकोणचाळीस पर्यंत असू शकते. फळाचे ग्लायसेमिक लोड सहा पर्यंत असते.
सफरचंदाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड दोन्ही कमी असल्यामुळे आपल्या रक्तातील शुगर जास्त वाढत नाही. त्याचबरोबर या स फळातील पोषक घटक आपल्या शरीरासाठी उपयोगी पडतात. डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींसाठी सफरचंद खाणं खूप सेफ आहे. मध्यम आकाराचे एक सफरचंद डायबिटीस पेशंट दिवसातून एक वेळा खाऊ शकतो. शक्यतो सकाळच्या वेळी सफरचंदाचे फळ खाल्ले तर जास्त लाभकारक आहे. किवीचे ग्लायसेमिक इंडेक्स पन्नास ते अठ्ठावन्न पर्यंत असते. ग्लायसेमिक लोड सात पॉईंट सात पॉईंट तीन ते सात पॉईंट सात पर्यंत असू शकते. या फळामध्ये सुद्धा अनेक मिनरल्स, विटॅमिन्स आणि असतात. त्याचबरोबर या फळामध्ये अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात आणि त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं आणि आपल्या शरीराचे डॅमेजिंग कमी करण्याचं काम सुद्धा किवी फळ हे करत असतं. आणि म्हणूनच मधुमेहाच्या पेशंटनी या किवी या फळाचा आपल्या आहारामध्ये उपयोग केला तर खूप लाभकारक आहे. दिवसातून एकदा मध्यम आकाराचे किवी फळ डायबिटीस पेशंट खाऊ शकतात. त्यात किवी हे फळ संध्याकाळी खाल्ले तर जास्त लाभदायक ठरते. संत्रीमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबर मोठ्या प्रमाणात असतात. संत्रीचा ग्लायसेमिक इंडेक्स तेहतीस ते चाळीस पर्यंत असू शकतो. संत्रीचा ग्लायसेमिक लोड चार पॉईंट चार ते आठ पर्यंत असू शकतो. संत्रीचा ग्लायसेमिक लोड आणि ग्लायसेमिक इंडेक्स हे दोन्ही कमी असतात. त्यामुळे आपल्या आहारात संत्रीचा वापर जर आपण केला तर आपल्या आहारातील जी शुगर आहे ती जास्त प्रमाणात वाढत नाही आणि त्यामुळे आपल्या शरीरातील शुगर जास्त न वाढता आपल्याला आरोग्यपूर्ण जीवन जगण्यासाठी संत्री मदत करते. मात्र जेवण झाल्या जेवण झाल्याबरोबर किंवा उपाशीपोटी संत्री खाणं टाळावं, कारण या संत्रीमध्ये सायट्रिक ॲसिड असते आणि त्यामुळे आपल्या डायजेशन सिस्टीमला प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जेवण केल्यानंतर एक ते दोन तासानंतर आपण संत्री खाल्ली तर जास्त लाभदायक ठरते. मध्यम आकाराची एक संत्री डायबिटीस पेशंट दिवसातून एकदा खाऊ शकतो. मागील व्हिडिओमध्ये आवळा हा किती आरोग्यपूर्ण आहे याची माहिती मी दिलेली आहे. तरीही सांगा थोडक्यात सांगायचं झालं तर मधुमेहाच्या पेशंटसाठी आवळा हे खूपच लाभकारक आहे, कारण आवळा आपल्या रक्तात इन्सुलिन निर्मितीची क्षमता वाढवण्याचं काम करत असतं आणि त्याचबरोबर आपल्या रक्तातील शुगर कंट्रोल कर ठेवण्याचं काम हा आवळा करत असतो. म्हणून म डायबिटीस पेशंटच्या लोकांनी आपल्या आहारामध्ये आवळ्याचं सेवन हे केलंच पाहिजे. आणि आवळ्याचं ग्लायसेमिक इंडेक्स पंधरा आहे आणि ग्लायसेमिक लोड एक पॉईंट आठ पर्यंत असतो. जेवण करताना आपण आवळ्याचा सॅलडमध्ये जर उपयोग केला तर आपण जे अन्नपदार्थ ग्रहण करतो त्या प्रत्येक अन्नाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करण्याचं काम आवळा करतो. त्यामुळे सॅलड म्हणून जर तुम्ही आवळा वापरला तर जास्त लाभकारक आहे. दिवसातून एकदा एक ते दोन आवळे तुम्ही घेऊ शकता. डाळिंबचा ग्लायसेमिक इंडेक्स पंचावन्न आहे. डाळिंब हे मधुमेहाच्या पेशंटसाठी एक हेल्दी फूड म्हणून खूप लाभकारक आहे, कारण डाळिंबच्या सेवनामुळे आपले पोट भरलेले राहते आणि ओव्हर इटिंगची जी समस्या आहे ती कमी करण्यास मदत करते. ते फायबरही मोठ्या प्रमाणात असते आणि अनेक विटॅमिन्स आणि मिनरल्सही असतात. वजन नियंत्रण करण्याचं काम आणि ब्लड प्रेशर कमी करण्याचं काम देखील होत असतं. त्याच्या सेवनामुळे आपल्या रक्तातील शुगर वाढत नाही. दिवसातून एका वेळी एक मध्यम आकाराचं डाळिंब तुम्ही खाऊ शकता. लिंबू हा असा पदार्थ आहे की त्याचा ग्लायसेमिक लोड हा जवळजवळ झिरो असतो.
आणि त्याचबरोबर याचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त वीस असतो. डायबिटीस पेशंटच्या रोजच्या आहारामध्ये लिंबू असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे वजन नियंत्रणाबरोबरच शुगर नियंत्रणासाठी सुद्धा खूप म मदत या लिंबाची होत असते. ताजा कमी पिकलेला एक पेरू जो असतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स बारा ते चोवीस पर्यंत असतो आणि जास्त पिकलेला जो पेरू असतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स तीस पर्यंत असू शकतो. या पेरूचा ग्लायसेमिक लोड हा एक पॉईंट तीन ते पाच पर्यंत असू शकतो. लो ग्लायसेमिक इंडेक्स आणि लो ग्लायसेमिक लोड असलेले फळ आहे. त्यामुळे हे फळ खाल्ल्यानंतर सुद्धा आपल्या रक्तातील जी शुगर आहे ती हळूहळू वाढत जाते आणि जास्त प्रमाणात वाढत नाही. डायबिटीस पेशंट असणारे व्यक्ती दिवसातून एक वेळा मध्यम आकाराचे कमी पिकलेले पेरू खाऊ शकतात. स्टार फ्रूट जे आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स पंचेचाळीस आहे. डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी स्टार फ्रूट खाणं सुद्धा खूप लाभकारक आहे. या स्टार फ्रूट खाल्ल्यामुळे त्यांना अनेक मिनरल्स, विटॅमिन्स सुद्धा मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या शरीरातील जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात ते कमी करण्याचं काम सुद्धा होत असतं आणि त्यामुळे स्टार फ्रूट जे आहे हे सुद्धा डायबिटीस पेशंट खाऊ शकतात. मात्र डायबिटीस पेशंट दिवसातून एका वेळी एक मध्यम आकाराचं स्टार फ्रूट खाऊ शकतात. जर्दाळू ह्या फळाचे ग्लायसेमिक इंडेक्स बत्तीस ते चौतीस पर्यंत असते. ग्लायसेमिक लोड हा चार असतो. म्हणजे हे सुद्धा लो ग्लायसेमिक इंडेक्स आणि लो ग्लायसेमिक लोड असलेले फळ आहे आणि म्हणून डायबिटीस पेशंट हे फळ सुद्धा खाऊ शकतात. पीच ह्या फळाचे ग्लायसेमिक इंडेक्स अठ्ठावीस ते तीस पर्यंत असते आणि ग्लायसेमिक लोड चार पर्यंत असतो. त्यामुळे या फळाचे सुद्धा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असतो. त्यामुळे आपल्या रक्तातील साखर कमी प्रमाणात वाढ वाढत जाते, कमी प्रमाणात आणि हळूहळू वाढत जाते. त्यामुळे डायबिटीस पेशंट अगदी डोळे झाकून हे फळ खाऊ शकतात. त्याचबरोबर ह्या फळामुळे त्यांच्या रक्तातील शुगरही वाढत नाही. त्याचबरोबर त्या त्याचबरोबर या फळातून त्यांना अ, ई आणि के हे व्हिटॅमिन सुद्धा मिळतात आणि त्याचबरोबर डोळ्यांच्या तक्रारीवर सुद्धा फरक पडतो. म्हणूनच हे फळसुद्धा खाल्लं तरी डायबिटीस पेशंटना चालू शकतं. डायबिटीस पेशंटने दिवसातून एक वेळा मध्यम आकाराचे एक ते दोन पीस दोन फळं खाल्ले तरी चालतात. चिंच ह्या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स तेवीस आहे. ग्लायसेमिक लोड हा चौदा पॉईंट तीन पर्यंत असू शकतो. चिंच खाल्ल्याने सुद्धा आपल्या रक्तातील शुगर ही वेगाने वाढत नाही आणि या चिंचेमध्ये बी वन, बी टू आणि के व्हिटॅमिन सुद्धा असतात आणि ते आपल्यासाठी खूप लाभकारक असतात. म्हणून चिंच सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. ओमेगा ओमेगा थ्री आणि ओमेगा नाईन या व्हिटॅमिन्स बरोबर सी व्हिटॅमिनने परिपूर्ण असलेले हे फळ म्हणजे ड्रॅगन फ्रूट. हे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर मोठ्या प्रमाणात असतात. रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम सुद्धा हे ड्रॅगन फ्रूट करत असते. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्याने सुद्धा आपल्या रक्तातील शुगर फार फारशी वाढत नाही. म्हणून डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी दिवसातून एक वेळा मध्यम आकाराचे एक ड्रॅगन फ्रूट खाल्ले तरी चालू शकते. शक्यतो सकाळी आणि रात्री ड्रॅगन फ्रूट खाल्ले तर जास्त लाभकारक ठरते. संत्रीप्रमाणेच मोसंबी सुद्धा डायबिटीस पेशंटच्या आहारामध्ये ठेवली तर खूप लाभकारक आहे, कारण यांच्या या यासारखी संत्री मोसंबीसारख्या फळांनी डायबिटीस पेशंटला एनर्जी देण्याचं काम होत असतं आणि म्हणूनच त्याचबरोबर यामध्ये सी व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात, फायबर, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे हे फळ त्यांच्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे. मोसंबीचा ग्लायसेमिक इंडेक्स तीस असतो, ग्लायसेमिक लोड हा तीन पॉईंट शून्य असतो, ग्लायसेमिक लोड हा तीन असतो. त्यामुळे मोसंबीचा आहाराचा वापर केला तरी आपल्या रक्तातील शुगर ही फारशी वाढत नाही. त्यामुळे डायबिटीस पेशंट दिवसातून एक वेळा एक मध्यम आकाराची मोसंबी आपल्या आहारामध्ये घेऊ शकतात. ग्रॅपफ्रूट म्हणजेच पपनस, संत्री, मोसंबी, लिंबू या प्रकार याच वर्गामध्ये मोडते. हे एक रसाळ आणि किंचित आंबट असणारे फळ आहे. ग्लायसेमिक इंडेक्स पंचवीस असतो आणि ग्लायसेमिक लोड झिरो असतो. त्यामुळे या फळाचा आहारात वापर केला तर डायबिटीस पेशंटच्या रक्तातील शुगर फारशी वाढत नाही आणि त्यामुळे डायबिटीस पेशंटचे व्यक्ती दिवसातून एक वेळा मध्यम आकाराचे एक पपनस किंवा ग्रेपफ्रूट आपल्या आहारामध्ये घेऊ शकतात. आलूबुखार आलूबुखार किंवा प्लम या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स चोवीस ते एकोणतीस पर्यंत असू शकतो आणि ग्लायसेमिक लोड झिरो असतो. म्हणजेच हा हे फळ खाल्ले तरी शुगर पेशंटच्या रक्तातील शुगर फारशी वाढत नाही. त्याचबरोबर या फळांम फळामध्ये अनेक विटॅमिन्स, मिनरल्स असल्यामुळे याचा चांगला फायदा डायबिटीस पेशंटला होतो. म्हणून त्यांच्या आहारामध्ये दिवसातून एक वेळा एक मध्यम आकाराचे आलूबुखार हे फळ ते घेऊ शकतात. नाशपती हे सफरचंद वर्गीयच एक फळ आहे. हे सुद्धा सफरचंदाप्रमाणेच मधुमेहाच्या पेशंटसाठी खूप लाभकारक ठरणार ठरणारे असे एक फळ आहे. या नाशपती किंवा पियरचे ग्लायसेमिक इंडेक्स तेहतीस ते आठ अडतीस पर्यंत असू शकते. ग्लायसेमिक लोड हा चार आहे. हे फळसुद्धा आपल्या रक्तातील जी शुगर आहे ते हळूहळू वाढवण्याचा हळूहळू आणि कमी प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न करतं आणि त्यामुळे आपल्या रक्तातील शुगर ही फारशी वाढत नाही. त्यामुळे दिवसातून एक वेळा मध्यम आकाराचे एक पियर फळ डायबिटीस पेशंट आपल्या आहारामध्ये घेऊ शकतात. लिचीचे लिची या फळाचे ग्लायसेमिक इंडेक्स पंचवीस असते आणि ग्लायसेमिक लोड आठ असते. डायबिटीस पेशंट दिवसातून एक वेळा एक ते दोन लिची फळ त्यांच्या आहारामध्ये आरामात घेऊ शकतात. शहाळ्याचे पाणी हे न्यूट्रिशनल ड्रिंक आहे आणि त्यामुळे आपल्या शरीरात जो थकवा येतो, आप आपल्या शरीरामध्ये येणारा थकवा दूर करण्याचं काम हे शहाळ्याचं पाणी करत असतं. या शहाळ्याच्या पाण्यामध्ये शुगरही कमी असते. डायबिटीस पेशंटसाठी एक एनर्जी ड्रिंक म्हणून शहाळ्याचं पाणी किंवा नारळाचं पाणी काम करत असतं. नारळातील खोबऱ्याचा विचार केला तर यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आणि फॅट्स असतात. त्याचबरोबर अनेक मिनरल्स, विटॅमिन्स देखील यामध्ये असतात. त्याचबरोबर नारळाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान असतो आणि ग्लायसेमिक लोड शून्य पॉईंट आठ असतो. त्यामुळे आपल्या रक्तातील जी शुगर आहे ती वाढत नाही. त्यामुळे डायबिटीस पेशंटचे व्यक्ती दिवसातून एका शहाळ्याचं पाणी, मध्यम आकाराचं एक एका छोट्या मध्यम आकाराच्या नारळाचं खोबरं देखील ते खाऊ शकतात. त्यात माहीतच आहे की डायबिटीस पेशंटसाठी जांभूळ एक वरदानच आहे, कारण जांभळाचं फळ असो वा या फळाच्या बिया असो, रक्तातील शुगर कमी करण्यासाठी या आपल्या आहारात घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच जांभळामुळे आपल्या रक्तातील जी शुगर आहे ते कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम होतं. त्याचबरोबर आपल्या रक्तातील जी इन्सुलिन आहे त्या इन्सुलिनच्या स्रवण्याचं जे प्रमाण आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते. व्हिटॅमिन ए आणि सी मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स हेही मोठ्या प्रमाणात यामध्ये असतात. जांभळांचा आपल्या आहारामध्ये वापर केला तरी चालू शकतो. आपल्या शुगर आपल्या रक्तातील शुगर किती प्रमाणात जास्त आहे त्यानुसार तुमच्या जांभळांचे फळ खाण्याचं प्रमाण निश्चित करावं आणि मग त्यानुसार तुम्ही जांभळांचा आपल्या आहारामध्ये सेवन करावं. खरबूज हे सुद्धा मधुमेहाच्या पेशंटसाठी सेफ अस सेफ असणारं फळ आहे. खरबुजाचे ग्लायसेमिक इंडेक्स हे साठ आहे आणि ग्लायसेमिक लोड तीन पॉईंट चौदा आहे. म्हणजे मॉडरेट प्रकारामध्ये येणारे फळ आहे. म्हणजे या फळाच्या सेवनाने, खरबुजाच्या सेवनाने रक्तातील जी शुगर आहे ती मध्यम प्रकारे वाढण्याचं काम करत असते. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींनी खरबुजाचे सेवन केले तरी चालते, मात्र दिवसातून एक वेळा एक मध्यम आकाराची वाटीभर खरबूज तुम्ही खाऊ शकता. ॲव्होकॅडो हे फळ जे आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स दहा आहे, ग्लायसेमिक लोड हा शून्य पॉईंट नऊ आहे. म्हणजे डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी ह्या फळाचे सेवन जरी केले तरी त्यांच्या रक्तातील शुगर फारशी वाढत नाही. त्याचबरोबर या फळामध्ये अनेक विटॅमिन्स, मिनरल्स असतात. दिवसातून एक वेळा एक मध्यम आकाराचं हे फळ त्यांनी त्यांच्या आहारामध्ये ठेवलं तरी चालू शकतं. डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींनी दिवसातून एक वेळा एक मध्यम आकाराचं एकच फळ खाणं गरजेचं आहे. जरी तुम्ही खात असलेल्या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा कमी असला तरीही त्या फळाचं जर तुम्ही अतिसेवन केलं तर तुमच्या रक्तातील शुगर वाढण्याचा धोका संभवतो. म्हणूनच डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी कोणतंही फळ खाताना प्रमाणात खावं. डायबिटीस पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी अनेक विविध प्रकारची फळं एकत्रितपणे खाऊ नये. डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींनी शक्यतो फळांचा रस करून न पिता फळं ही चावून खावीत, कारण फळांचा जेव्हा आपण ज्यूस तयार करतो तेव्हा त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट प्रकारची शुगर निर्माण होते आणि त्यामुळे या त्यामुळे त्या फळांच्या रसाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा वाढत असतो आणि म्हणूनच तुमच्या रक्तातील शुगर वाढण्याची शक्यता असते. म्हणूनच फळं ही नेहमी चावून खावीत, ज्यूस घेणं टाळावं.
आणखी एक सांगायची गोष्ट म्हणजे पे फळ जितकं जास्त प्रमाणात पिकलेलं असतं तितकं ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड वाढलेला असतो आणि ग्लायस फळ जितकं कमी पिकलेलं असतं त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा तितक्या प्रमाणात कमी असतो. म्हणून शक्यतो डायबिटीस पेशंटने कमी पिकलेला पेरू खाणं गरजेचं आहे. जरी ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असणारी फळं खाल्ली तरी चालत असली तरीही आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून मगच तुम्ही तुमच्या आहारामध्ये या फळांचा वापर करणं गरजेचं आहे. डायबिटीज पेशंटना वेगवेगळे इतरही विकार असण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या विकारानुसार आणि डायबिटीसच्या प्रकारानुसार तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून मगच तुम्ही कोणतं फळ तुमच्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे हे ठरवावं आणि मगच त्या फळांचा आपल्या आहारामध्ये त्यांनी उपयोग करावा. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डायबिटीज पेशंट असणाऱ्या व्यक्तींनी कोणती फळं खावी अशा जास्तीत जास्त फळांची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ येथेच थांबूया, येऊया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.